आणि बहुप्रतीक्षेनंतर chaava या चित्रपटाचा ट्रेलर अखेर रिलीज झालेला आहे. chaava हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असून या चित्रपटाचं जे दिग्दर्शन आहे ते लक्ष्मण उतेकर यांनी केलेलं असून छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका विकी कौशल यांनी साकारलेली आहे. खरं सांगू, या चित्रपटाची उत्सुकता सर्वांनाच होती, परंतु हा चित्रपटाचा ट्रेलर बघताना अक्षरशः आपण अवाक आणि स्तब्ध होतो. हा ट्रेलर बघत असताना आपल्या अंगावरती शहारा आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. हा ट्रेलर जवळजवळ 3 ते 3.5 मिनिटाचा असून ते 3 ते 3.5 मिनिट आपण अक्षरशः खिळून राहतो. विकी कौशल काय दिसला या चित्रपटामध्ये, त्याची ऍक्टिंग बाप. छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनचरित्र अंगीकारत असताना बारीक बारीक गोष्टीवरती लक्ष ठेवणं, ते ध्यान ठेवणं अतिशय गरजेचं होतं. छत्रपती संभाजी महाराज, त्यांची ती चाल, त्यांचा तो आवाज, चेहऱ्यावरचे हावभाव, सोबतच कधी गंभीर तर कधी भावनिक तर कधी डोळ्यातून आग ओकणारी नजर, हे सगळं सध्या ट्रेलर मध्ये तर विकी कौशलने बारकाईने अनुकरण केलेलं आहे. ती तडफ, ते अग्रेशन, ती आग, ते प्रेम सर्व काही दिसतंय आणि हे सर्व बघताना आपण स्तब्ध होतो. विकी कौशलची डायलॉग डिलिव्हरी जबरदस्त. सुरुवातीला ज्यावेळेस तो म्हणतो शेर अभी नहीं रहा पर शेर का chaava अभी भी जंगल में घूम रहा है, असा अंगावरती असा रोमांच आल्याशिवाय राहत नाही त्यावेळेस. ज्यावेळेस विकी कौशल म्हणतो ना की हे स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे, हा डायलॉग म्हणत असताना आपल्याला कुठेही वाटत नाही की हा डायलॉग एका नॉन महाराष्ट्रीयन माणसाने म्हणलेला आहे. त्यामुळे विकी कौशलला या बाबतीमध्ये 100 पैकी 100 मार्क. ट्रेलर मधला एक एक सीन वा, कलाकारांचे पोशाख, ऍक्शन सीन, असे एक एक सीन आपल्या समोर असे 3.5 मिनिटांमध्ये धाड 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 येतात आणि आपण फक्त असं बघत राहतो. रश्मिका मंदाना महाराणी येसुबाईच्या भूमिकेमध्ये सुंदर दिसलेली आहे. तिचा वावर जास्त या ट्रेलरमध्ये दाखवलेला नाही, पण जेवढी केवढी ती दिसली आहे ती गोड दिसलेली आहे. पण यानंतर सगळ्यात मोठं सरप्राईज पॅकेज आहे ते म्हणजे औरंगजेबाचं, आणि त्याच्याहून महत्वाचं म्हणजे ही भूमिका साकारली आहे अक्षय खन्नाने. औरंगजेबाच्या भूमिकेमध्ये अक्षय खन्ना आहे हे समजायलाच मुळात खूप वेळ जातो आणि काही जणांना तर अजून समजलंही नसेल. आता समजलं असेल की औरंगजेबाच्या भूमिकेमध्ये अक्षय खन्ना हा आहे. अक्षय खन्ना ही भूमिका साकारत असताना त्यांनी अक्षरशः जीव ओतलेत असं दिसतंय, कारण त्या नजरेमध्ये ती क्रूरता त्याच्या दिसून येते. शांत संयमी, पण त्या नजरेमध्ये जी क्रूरता आहे ती मात्र आपल्याला दिसून येते. ज्यावेळेस तो म्हणतो ना जहा जहा भगवा रंग दिखे उसे लाल करतो, त्यावेळेस आपल्यालाही असं चवताळायला होतं. थोडक्यात काय तर डायलॉग डिलिव्हरी ही अप्रतिम झालेली आहे. ती अक्षय खन्नाची असू देत किंवा विकी कौशलची असू देत, जबरदस्त डायलॉग डिलिव्हरी झालेली आहे. ती आपल्याला खिळवून ठेवते. आपण त्या 3.5 मिनिटांमध्ये त्या एरामध्ये गेलोय असंच वाटतं. आणि ते जे सीन धाड धाड आपल्या डोळ्यासमोर येत आहेत, एक एक गोष्ट आपल्या समोर घडतीये, एक एक डायलॉग आपल्या समोर येत आहेत आणि तो विकी कौशलचं अग्रेशन, तो राग, त्याची ती चाल, हे सगळं बघून आपण ते जगतोय असं आपल्याला वाटतं, ते सगळं आपल्या डोळ्यासमोर होतंय असं आपल्याला वाटतं. खरं तर हे 3-3.5 मिनिटं जे काही दाखवलेलं आहे ट्रेलरमध्ये ते अप्रतिम आणि जबरदस्त झालेलेच आहेत. अख्खा पिक्चर आल्यानंतर किंवा अख्खा मूव्ही आल्यानंतर आपल्याला समजेल की खरंच जेवढं ट्रेलरमध्ये दिसलेलं आहे तेवढं किंवा त्याप्रमाणे न्याय मूवीने दिलेला आहे का ते आपल्याला दिसेलच. पण एकंदरीत ट्रेलर बघता ही मूवी छत्रपती संभाजी महाराजांच्या छावा या मूवीला न्याय देईल असं तरी सध्या वाटतंय. पण 14 फेब्रुवारीला हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यावेळेस आपल्याला आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटणार आहेत की विकी कौशलनी खरंच कसं छान काम केलंय, हा चित्रपट संभाजी महाराजांच्या जीवनचरित्राला न्याय देतोय का, किंवा जे आपल्याला त्यांनी खिळवून ठेवलंय ते तेवढेच ते मूवीमध्ये 3-3.5 तास आपण खिळून राहू का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला 14 फेब्रुवारीला मिळणार आहेत. पण तत्पूर्वी तुम्ही जा आणि तो ट्रेलर बघा, तुम्हीही माझ्या इतकेच खुश व्हाल याची मी शाश्वती देते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.